नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे राज्य अधिकारी कर्मचारी यांना कामकाजास्तव देय असणारे दैनिक भत्त्यामध्ये सुधारणा करण्याबाबत शासन निर्णय. तर या संदर्भात आपण स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या दैनिक भत्त्यात सुधारणा करण्याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी मित्रांनो, आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना कामकाजास्तव देय असणारे दैनिक भत्त्यामध्ये 7व्या वेतन आयोगानुसार सुधारणा करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक 7 ऑक्टोबर 2022 रोजी सुधारित GR निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद केले आहे की राज्य सरकारी कर्मचारी व इतर पात्र असणारे अधिकारी कर्मचारी हे शासकीय कामकाजाकरिता दौऱ्यावर असताना यामध्ये मुंबई, दिल्ली, कलकत्ता, बंगलोर, हैदराबाद अशा शहराकरिता हॉटेलमध्ये वास्तव्य केले असल्यास देय होणारा दैनिक भत्ता दरामध्ये पुढील प्रमाणे सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. तर चला पाहूया आपण त्या सुधारणा. S30 व त्यापेक्षा अधिक वेतन श्रेणी असणारे अधिकारी कर्मचारी अशांना प्रतिदिन 7500 रुपये हॉटेल वास्तव्य भत्ता तर भोजन व संकीर्ण खर्चाकरिता 1200 रुपये प्रतिदिन पेक्षा अधिक नाही. नंबर 2, S25 ते S29 दरम्यान वेतन स्तर असणारे अधिकारी कर्मचारी अशांना हॉटेल वास्तव्याकरिता 4500 रुपये प्रतिदिन हॉटेल भत्ता तर 1000 रुपये प्रतिदिन पेक्षा अधिक नाही असे संकीर्ण खर्च भत्ता अनुज्ञेय करण्यात येत आहे. त्यानंतर S20 ते S24 वेतन स्तर असणारे अधिकारी कर्मचारी अशांना प्रतिदिन 2250 रुपये हॉटेल वास्तव्य भत्ता दर 800 रुपये प्रतिदिन पेक्षा जास्त नाही असे संकीर्ण भत्ता दिला जातो. S19 व त्यापेक्षा कमी वेतन स्तर असणारे अधिकारी व कर्मचारी अशांना 1000 रुपये प्रतिदिन हॉटेल भत्ता व 500 रुपये पेक्षा अधिक नाही असे संकीर्ण भत्ता दिला जातो. आणि या संपूर्ण दर हे कर्मचारी किंवा अधिकारी शासकीय कामकाजासाठी आपले मुख्यालय सोडून बाहेर गावी जात असेल तर त्यांच्या श्रेणीनुसार त्यांना देण्यात येणारे हे दैनिक भत्ते आणि भोजन भत्ते आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद मित्रांनो. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.